हॅलो गाईस, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे जीवन प्रवास. तर आत्ता मी कॅमेरा घेऊन आतमध्ये जाणार आहे आणि जेव्हा शूट चालू असेल त्यावेळेस सर्वांची रिॲक्शन कशा प्रकारे असते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप मज्जा येणार आहे, तरी सर्वांनी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. हे बघा, आतमध्ये चाललो आहे आता मी. हे बघ, कॅमे कॅमेऱ्यामध्ये येऊन येऊन विकास पळाला इथून. आलाय आलाय तो. हे बघा आलाय. काय आलं, पळाला का तू?
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
काय होतंय?
अरे त्याला मध्ये तू काय कळू
कहना क्या चाहते हो?
विकास
प्रणय
अजून एक आतमध्ये आहे, तो लपून बसला. प्रणय, प्रणय, विकासला आतमध्येच घेत नाही.
खोल ना.
अरे बाबा, घे ना आतमध्ये म्हणा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
आरती पण आली, ती पण पळाली होती. आली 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 आली.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तो रुको जरा, सबर करो.
फायनली बाहेर आला आहे आता. दाखव दाखव.
अरे उघड ना.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.